हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे बोंबील रस्सा. या तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागते. इथे मी घेतलं आहे मीठ घेतलं आहे, मिरची पावडर, हल्दी, धनिया पावडर आणि मच्छी मसाला घेतला आहे. इथे अद्रक लसूण पेस्ट घेतले, इथे टमाटर घेतले दोन कापून, इथं कोथिंबीर घेतले, इथे चिंचेचं पाणी घेतलं आहे, दोन कांदे घेतलेत कापून, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं कढीपत्ता आणि इकडे बोंबील. चला आता बनवायला स्टार्ट करू.
चला तर आपण गॅस पेटवू. नंतर आपण तेल टाकू त्याच्यामध्ये कढई. आता आपण
अद्रक लसूण पेस्ट, आता आपण कांदा टाकू. कांदा शिजायला थोडा मीठ टाकू त्याच्यामध्ये. आता आपला कांदा झालाय, शिजलाय. आता त्याच्यामध्ये टमाटर टाकू. आता आपला टमाटर पण सॉफ्ट झालाय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकू. हे बघा, आपले आता मसाले टाकू. आता आपला मसाला एकदम फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आता बोंबील टाकूया. हलक्या हाताने असं मिक्स करायचं. आपण आता चिंचेचं पाणी टाकू त्याच्यामध्ये, कारण भाजीमध्ये जास्त पाणी नाही टाकायचा, बोंबलाला पण पाणी सुटेल, तर कमच करायचं. हे बघा, आपली भाजी शिजले आता मस्त. बघा, कढीने मस्त तेल पण सुटलंय. आपली भाजी आता रेडी झाली. आता त्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकू. वास तर एकच भारी येतो, एकदम भारी झाली आपली भाजी. चला तर आता डिश सजवू.